एकवीस मार्चपासून सुरू झालेल्या वाडिया पार्क येथील सत्तरव्या वरिष्ठ पुरुष गट राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेत सलग चार वेळा अजिंक्य राहिलेल्या भारतीय रेल्वेचा पराभव करीत हरियाणाने भिडू पटकावला. हरियाणाने चौतीस विरुद्ध एकतीस अशा फरकाने विजय मिळवला आहे. महाराष्ट्र कबड्डी असोसिएशन आणि अहमदनगर जिल्हा हौशी कबड्डी संघटना यांनी संयुक्तपणे सत्तरव्या वरिष्ठ पुरुष गट राष्ट्रीय अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेचे आयोजन एकवीस मार्च ते चोवीस मार्च या काळात केले होते. महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनचे उपाध्यक्ष शशिकांत गाडे, उपाध्यक्ष जयंत वाघ, खजिनदार प्रकाश बोरुडे या आयोजन समितीने स्पर्धेचे नियोजन केले होते. उपांत्य फेरीचे सामने महाराष्ट्र विरुद्ध हरियाणा झाला होता. या सामन्यात पस्तीस चौतीस अशा फरकाने पराभव करत हरियाणाने अंतिम फेरीत धडक दिली. तर दुसऱ्या उपांत्य सामन्यात भारतीय रेल्वेने चंदीगडचे आव्हान पाच पाचच्या चढायात डावात त्रेचाळीस एक्केचाळीस अशा फरकाने संपुष्टात आणत अंतिम फेरीत प्रवेश मिळवला होता. देशभरातून तीस संघांनी कबड्डी स्पर्धेत सहभाग घेतला होता. तीस संघांची आठ गटात विभागणी करण्यात आली होती. महाराष्ट्राचा ब गटात समावेश होता. महाराष्ट्राचे नेतृत्व अस्लम इनामदार यांच्याकडे होते.
सत्तरावी नॅशनल कबड्डी स्पर्धा वाडिया पार्कच्या मैदानावर पार पडलेली आहे. एकवीस मार्च ते चोवीस मार्च या स्पर्धेमध्ये तीस संघांनी सहभाग घेतला होता. आज अंतिम सामना रेल्वे विरुद्ध हरियाणा असा झाला होता. अतिशय अटीतटीचा हा सामना झाला. क्षणाक्षणाला कोण जिंकल आणि कोण हरेल हे सांगता येत नव्हतं. अखेर हरियाणा संघाने विजय संपादन केला आणि या नॅशनल स्पर्धेचं प्रथम क्रमांक हरियाणा मिळ संघाने मिळवलेला आहे. द्वितीय रेल्वे संघ राहिलेला आहे आणि आपल्या महाराष्ट्राचा संघ एक गुणानं से सेमीफायनलमध्ये हरियाणाकडून त्या ठिकाणी पराभूत झाला. आणि चारही संघ जे सेमीफायनलला आले होते अतिशय ताकदवान, बलाढ्य, प्रो कबड्डीचे अनेक खेळाडू असलेले संघ होते आणि या स्पर्धेमध्ये हरियाणा जिंकली, त्यांचं मी अभिनंदन करतो. आणि विशेषतः नगरमध मधील जी प्रेक्षक मंडळी होती अतिशय उत्स्फूर्त असा त्यांनी इथं सहभाग नोंदवला. अतिशय शिस्त दाखवून दिली. कुठंही प्रेक्षकांनी गालबोट लागू दिलं नाही. मी सर्व प्रेक्षकांचं, सर्व क्रीडाप्रेमीचं प्रेमिकांचं अहमदनगर जिल्हा हौशी कबड्डी संघटनेच्या वतीने त्याचे जाहीर आभार मानतो आणि अशी स्पर्धा पुन्हा आपल्याला एकदा लाभो अशी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा पूर्ण महाराष्ट्राच्या वतीनं, खेळाडूंच्या वतीनं हरियाणा संघाला शुभेच्छा देतो.